लाखनी बसस्थानकावर ग्रीनफ्रेंड्स तर्फे नेचर पार्कवर वृक्षांचा अभिनव वाढदिवस, वृक्ष माझा सखा मी त्यांचा रक्षणकर्ता अशी दिली घोषणा. भंडारा जिल्ह्यातील ग्रीनफ्रेंड्स नेचर क्लब तर्फे लाखनी बसस्थानकावर हिरवगार नेचर पार्क आठ वर्षांपूर्वी अशोका बिल्डकॉन बसस्थानक व लाखनी नगरपंचायतीच्या सहकार्याने तयार करण्यात आला असून यातीलच सर्वच झाडे हिरवेगार तयार झाली आहे. वाटसरू, प्रवाशांना तसेच सकाळ सायंकाळी फिरणारे आबालवृद्ध महिलांना, तरुणांना शीतलतेची गार छाया देत आहे. अशा या नेचर पार्कचा आठवा वाढदिवस वृक्षांचा वाढदिवस म्हणून साजरा करण्यात आला. याचवेळी वृक्ष रक्षाबंधन व वृक्षारोपण कार्यक्रम सुद्धा घेण्यात आला. यावेळी सर्वांनी वृक्षाचे पूजन करून प्रार्थना केली. वृक्ष माझा सखा मी त्यांचा रक्षणकर्ता असं घोषवाक्यांचा उद्घोष यावेळी सर्वांकडूनच करण्यात आला. त्यानंतर नेचर पार्कवरील सर्व वृक्षांना वृक्षराखी बांधण्यात आली. तसेच सर्व झाडांना मुळाशी गांडूळ खतही देण्यात आला असून या उपक्रमाचा शहरामध्ये सगळीकडेच चर्चा सुरू आहे.